मित्रांनो, भारतासह पाकिस्तानच्या पंजाबपर्यंत पावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. अटारी वाघा बॉर्डर तसेच भारत आणि पाकिस्तानच्या पूर्ण सीमेवर पावसाने हाहाकार माजवलेला आहे. अशातच सुरक्षेची चिंता वाढली आहे. भारतीय फौज पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना भारतात येण्यापासून तर रोखू शकतात, पण निसर्गाने जो हाहाकार माजवलेला आहे, अशातच प्राणी आणि पक्ष्यांना कोणतीही सीमा नसते, ते इकडे तिकडे दोन्हीकडे जाऊ शकतात. अशातच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, जो भारत पाकिस्तानच्या सीमेवर आपण बघू शकताय, ताराचं कुंपण आहे. कुंपणाचे खांब कोण्यापर्यंत पावसाच्या पुराच्या पाण्याने भरलेले आहे. अशातच पाकिस्तानातून एक मोठा साप भारताच्या हद्दीत शिरकाव करतो, पण तिथे आता भारतीय सेना तैनात नाही आहे. अशातच भारतातील डॉग स्क्वॉड, भारतीय सैन्याचे कुत्रे त्या पाकिस्तानमधून येणाऱ्या सापावर तुटून पडतात. आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे त्या सापावर भारतीय दोन कुत्रे तुटून पडलेले आहे आणि ते त्या सापाला इकून बटका तोडताय, दुसरा तिकून बटका तोडतोय. तो विषारी साप, भला मोठा साप, 7 ते 8 फूट लांब, तरीही ते कुत्रे त्याच्यावरती तुटून पडलेले आहे आणि त्यापासून साप वाचण्याचा प्रयत्न करत आहे. भारतीय सेना आपल्या सीमेला दहशतवाद्यांपासून वाचवत आहे आणि हे भारतीय सेनेतील कुत्रे पाकिस्तानमधून येणाऱ्या जासूस प्राण्यांपासून भारतीय सीमेला सुरक्षित ठेवत आहेत. प्राण्यांना आणि पक्ष्यांना सीमा नसतात, ते कुठेही वावरू शकतात, पण या भारतीय नौदलातील आणि सैन्यातील कुत्र्यांनी या सापाचे ज्या प्रकारे भक्षक केले आहे, ते सर्व सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून मित्रांनो, हा व्हिडिओ चांगलाच ट्रेंड करत असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलेलं आहे, भारतीय डॉग स्क्वॉड अत्यंत खुंखार आहेत. भारतीय सैन्यातील हे तीन कुत्रे आणि त्यातील काळा कलरचा कुत्रा तर एकदमच खुंखार आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, भारतीय सैन्यातील या कुत्र्यांना माझा सलाम आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.